वृश्चिक राशीला 15 मेपासून कोणता धक्का? जॅकपॉट का धोका? खूप मोठी भविष्यवाणी तुमच्यासाठी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. गुरुग्रह म्हणजे ब्रह्मदेवाचा प्रतिनिधी, ज्याच्या कृपेने ज्ञान, विस्तार, भाग्य आणि अध्यात्म यांचा जागर होतो. 15 मे 2025 रोजी गुरुग्रह मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करतो. वृश्चिक राशीच्या दृष्टीने ही घटना त्यांच्या सप्तम भावात घडते. सप्तम भाव म्हणजे विवाह, भागीदारी, समाजातील स्थान, प्रसिद्धी, आंतरराष्ट्रीय संपर्क, दीर्घकालीन नातेसंबंध, वैवाहिक सौख्य आणि कायदेशीर करार यांचा भाव. गुरुचा हा गोचार केवळ एक सामान्य परिवर्तन नाही. हा परिवर्तन तुम्हाला दोन शक्यता देतो. एक, तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणारा जॅकपॉट आणि दुसरी, चुकीच्या निर्णयांमुळे तुम्हाला मोठ्या परिणामांना सामोरे जावे लागेल अशी सावधगिरी. 1. गुरुचा वृषभ राशीत प्रवेश. मूलभूत अर्थ, वृषभ ही राशी शुक्र ग्रहाच्या अधिपत्याखाली असते. शुक्र हे सौंदर्य, ऐहिक सुख, कला, प्रेम, भौतिक संपत्ती, ऐश्वर्य व भोग यांचा अधिपती असतो. दुसरीकडे गुरु म्हणजे ज्ञान, धर्म, तत्वज्ञान, नैतिकता आणि गुरु शिष्य परंपरा. जेव्हा गुरु शुक्राच्या राशीत प्रवेश करतो, तेव्हा हा संगम साधना आणि भोग, धर्म आणि सौंदर्य, अध्यात्म आणि व्यवहार यांच्या संतुलनाचा काळ असतो. वृश्चिक राशीच्या सप्तम भावात गुरु येत असल्यामुळे खालील पैलूंवर प्रभाव पडणार. वैवाहिक जीवनातील संतुलन, व्यावसायिक भागीदारीतील बदल, समाजात मान सन्मानाची संधी, विदेशाशी संबंधित योग, कायदेशीर प्रकरणांतील लाभ. 2. वैवाहिक जीवन आणि नातेसंबंध. गुरु सप्तमात आल्याने लग्नाचे प्रबल योग तयार होतात. जे लोक विवाहासाठी प्रतीक्षा करत आहेत, त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. पण जर तुमच्या पत्रिकेत शुक्र, राहू किंवा मंगळ सुद्धा सप्तमस्थ किंवा दृष्टीच्या प्रभावात असेल, तर सावधगिरी गरजेची आहे. कारण गुरुचं येणं आशा निर्माण करतं, पण राहूचा भ्रम तयार करू शकतो. त्यामुळे प्रेमसंबंधात भावनात्मक गुंतवणुकीपूर्वी शहानिशा आवश्यक आहे. विवाहित व्यक्तींसाठी जोडीदाराशी संबंध अधिक स्थिर होतील. काहींना संतती योग मिळतील. काही जोडप्यांसाठी वैवाहिक आयुष्यात नव्याने प्रेम व आपुलकी वाढेल. एकत्र व्यवसाय करत असाल तर आर्थिक उन्नती होईल. 3. व्यावसायिक भागीदारी व सहकार्य. गुरु सप्तम भावात असताना व्यावसायिक भागीदारीस उत्तम कालखंड असतो. परदेशी कंपन्यांबरोबर करार, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, गुंतवणूकदारांची भेट आणि मोठ्या ब्रँड्सबरोबर काम करण्याची संधी मिळू शकते. परंतु जर कुंडलीतील गुरु नीचस्थ असेल किंवा अशुभ ग्रहांच्या युतीत असेल तर भागीदाराकडून फसवणूक होण्याची शक्यता, अपेक्षा वाढतील पण फल मिळणार नाही, गैरसमज व अहंकाराच्या समस्या.
उपाय: कोणत्याही नव्या करारात प्रवेश करण्यापूर्वी एकदा ज्योतिर्विश्लेषण करून घ्या. गुरुवारी व्यवसायातील भागीदारास एखादं पिवळं फळ देणं लाभदायक ठरू शकतं. 4. समाजात प्रतिष्ठा व मान सन्मान. गुरु सप्तमात आल्यावर लोक तुमच्याकडे गुरुत्वाकर्षणाने ओढले जातील. बोलण्यात वजन येईल. काही वृश्चिक राशीचे लोक समाजसेवा, अध्यापन, योग किंवा मार्गदर्शन क्षेत्रात नाव मिळवू शकतात. तुमचं इमेज बिल्डिंग हा काळ बदलू शकतो. तुम्हाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळू शकते. Brand ambassadorship, public speaking, YouTube, social media यांच्या माध्यमातून नवी ओळख निर्माण होईल. 5. कायदेशीर विषय आणि सामाजिक करार. गुरु सप्तमात असताना कायदेशीर विषय शांततेने निकाली काढण्याचा मार्ग सापडतो. जुनी प्रकरणं संपुष्टात येतील. नवीन करारांसाठी ही वेळ उत्तम आहे, पण नियम, अटी आणि कायदेशीर बारीकसारीक गोष्टी नीट वाचा. 6. गुरु गोचराचे आध्यात्मिक प्रभाव. गुरु सप्तम भावात आला की व्यक्ती दुसऱ्याच्या माध्यमातून आत्मज्ञान प्राप्त करते. जोडीदार, गुरु, वडील, धर्मगुरू किंवा कुणी अनुभवसंपन्न व्यक्ती तुमच्या जीवनात येऊन तुमचा दृष्टिकोन बदलवू शकतात. हा काळ तुम्हाला स्वतःच्या इच्छांची मर्यादा ओळखून परमेश्वराच्या इच्छेला शरण जाण्याचा संदेश देतो. काही वृश्चिक राशीचे लोक विवाहानंतर किंवा एखाद्या नात्यानंतर अधिक आध्यात्मिक होतील. 7. आर्थिक योग, जॅकपॉट मिळणार का? होय, काही लोकांसाठी हा काळ आर्थिक जॅकपॉटसारखा असू शकतो. सहकार्यामुळे मोठी डील मिळणे, परदेशातून उत्पन्न, जोडीदारामुळे लाभ, व्यावसायिक नवी टर्नओव्हर वाढ. पण गुरु एक विस्तारक आहे, तो खर्चही वाढवतो. जर तुम्ही निर्णय चुकीचे घेतले तर हाच काळ नुकसानही देऊ शकतो. उपाय: गुरुवारी गाईला 5 केळी द्या. हळदीने बनवलेली मिठाई वाटा. 8. आरोग्याच्या दृष्टीने काय अपेक्षित आहे? गुरु सप्तमात आल्यावर काही वेळा वजन वाढणे, रक्तातील साखरेचा त्रास, यकृताशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. अन्नसंबंधित अनियमितता, आरामाची सवय किंवा चिंता यामुळे त्रास संभवतो. योग व उपाय: रोज सकाळी 10 मिनिटं भ्रमरी प्राणायाम करा. हळदीचं दूध प्यावं. आहारात पिवळ्या अन्नपदार्थांचा समावेश वाढवा. 9. गुरुपरिवर्तनाशी संबंधित खास योग. गुरु शुक्र युती, भव्यतेचा काळ, परंतु भोगलालसाही वाढते. गुरु मंगल दृष्टीसंवाद, कृती आणि तत्वज्ञान यातील संघर्ष, सावध राहावं लागेल. गुरु राहू केतू दृष्टीसंपर्क, भ्रमात अडकण्याचा धोका, खोट्या आश्वासनांपासून सावध रहा. 10. वैदिक उपाय व पारंपरिक शांतीचे मार्ग. गुरुग्रहासाठी विशेष पूजा, बृहस्पती यंत्राची प्राणप्रतिष्ठा, गुरु कवच पठण, गुरुवारचा व्रत, दान व सेवा. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं द्या. पिवळ्या वस्त्रांचे दान करा. गुरुवारी मंदिरात केळी व हळद अर्पण करा. 11. राशीनुसार गुरुपरिवर्तनाचा प्रभाव अधिक स्पष्ट करण्यासाठी, ज्यांच्या पत्रिकेत सप्तमात जन्मगुरू आहे त्यांच्यासाठी हा काळ अतिशय निर्णायक आहे.
तीव्र लाभ किंवा तोटा, दोन्ही टोकांच्या शक्यता. साडेसाती अष्टम शनी असणाऱ्यांसाठी गुरुचा हा गोचर थोडी स्थैर्य देणारा ठरेल. मूल, आदित्य, गजकेसरी योग असेल तर हा काळ अत्यंत शुभ ठरतो. 12. 15 मे 2025 पासून सुरू होणारा गुरुचा वृषभ राशीत प्रवेश हा वृश्चिक राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा व निर्णायक आहे. तुम्ही जर योग्य निर्णय घेतले तर हा काळ नशिबाचा जॅकपॉट ठरू शकतो. पण जर भावनांवर, भ्रमांवर आणि अहंकारावर आधारित पावलं उचलली तर तोटा देखील संभवतो. तुमच्या कुंडलीनुसार गुरुच्या प्रभावाची सखोल गणना करून योग्य वेळा, योग्य नाती आणि योग्य संधी निवडा. गुरुच्या कृपेने ही संधी भाग्याच्या महाद्वाराकडे नेणारी ठरू शकते. 13. ब्रह्मदेवांची योजना. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे गोचर. गुरुग्रह म्हणजेच देवगुरु बृहस्पती हे ब्रह्मदेवांच्या ज्ञानशक्तीचे मूर्तस्वरूप आहेत. त्यांचा गोचर हा केवळ ऐहिक परिणाम करणारा नसतो, तर आत्म्याच्या उत्क्रांतीसाठी एक डिव्हाइन टर्निंग पॉइंट ठरतो. वृश्चिक राशीसाठी हे सप्तम स्थान म्हणजे दैवी भागीदारी, पूर्वजन्मीची नाती आणि कर्मांची फळं यांचा संगम. हे गोचर म्हणजे पूर्वीच्या नात्यांतील अधुरी ऊर्जा पूर्ण करण्याची संधी, आध्यात्मिक विवाह किंवा आत्मिक गुरुशी भेट होण्याची शक्यता, आयुष्यातील सहधर्मी व्यक्ती भेटण्याचा काळ, कर्मशुद्धी करून आत्मोन्नतीचा आरंभ. जर तुम्ही मागील काळात वैवाहिक जीवनात किंवा व्यावसायिक नात्यांत दुःख सहन केलं असेल तर हे गुरुचं आगमन क्लोजर आणि नवी सुरुवात देऊ शकतं. 14. राहू केतू संयोगाचे संभाव्य गुप्त परिणाम. 15 मे 2025च्या आसपास. तसे पाहता 2025 मध्ये राहू मीन राशीत आणि केतू कन्या राशीत असतो. त्यामुळे गुरु वृषभ राशीत असताना केतूच्या दृष्टीत येतो. केतू म्हणजे गुरूंचा छायारूप, अतिशय आध्यात्मिक पण गूढ ग्रह. या काळात काही वृश्चिक राशीच्या लोकांना आध्यात्मिक जागृती होईल. पूर्वजन्मातील नात्यांचे पुनरागमन म्हणजे अचानक एखाद्या व्यक्तीशी बंध तयार होणे आणि त्या नात्याने तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलणे. स्वप्नांमध्ये दिशा मिळणे. गुरु केतू संयोग स्वप्नांतून ज्ञान देतो. काहीजण गुरुकृपेने गुरुमंत्र दीक्षा घेऊ शकतात. 15. महिलांसाठी विशेष भविष्यवाणी. वृश्चिक राशीच्या स्त्रियांसाठी गुरु सप्तमात असतो तेव्हा स्त्रियांच्या वैवाहिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात मोठे बदल संभवतात. विवाहित महिलांना गर्भधारणेचा योग प्रबळ होतो. जोडीदाराच्या करिअरमध्ये मोठा टप्पा गाठला जाऊ शकतो, त्यामुळे घरात समृद्धी येते. काही महिलांसाठी नातेसंबंध सुधारणे आणि आत्मविश्वासात वाढ होण्याचा काळ आहे. सौंदर्य, अध्यात्म, कला आणि शिक्षण यामध्ये महिलांना खास यश मिळण्याची शक्यता.
16. या गोचरात काय टाळावे? सावधगिरीचा संदेश. कोणत्याही नवीन नात्यात शिरण्यापूर्वी मन शांत ठेवा. लवकर विश्वास ठेवू नका. गुरु राहूच्या दृष्टीत येतो तेव्हा भ्रम संभवतो. व्यवसायात सट्टेबाजी, लॉटरी किंवा अत्याशावादी योजना टाळा. कायदेशीर करार करताना लिखित रूपातच सर्व ठरवा. तोंडी आश्वासने धोकादायक ठरू शकतात. 17. गुरुच्या गोचरात हे अवश्य करा. आध्यात्मिक व वैदिक उपाय. रोज सकाळी बृहस्पती गायत्री मंत्र 11 वेळा जप करा. ओम बृहस्पतये विद्महे दिव्यदेहय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात. पिवळा झेंडू, केळी आणि हळदीचा प्रसाद गुरुवारी मंदिरात द्या. एखाद्या गरजू विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी मदत करा. गुरुवारी झेंडूच्या फुलांची माळ घरातील देवळात अर्पण करा. गुरुवारी भगवद्गीतेचा 10वा अध्याय वाचा. 18. आत्मपरीक्षणाचे तीन महत्त्वाचे प्रश्न या गोचराच्या दरम्यान. 1. मी माझ्या नात्यांतून काय शिकत आहे? 2. माझ्या कर्मांची दिशा अध्यात्माकडे नेणारी आहे का? 3. मी स्वतःच्या अहंकारामुळे संधी गमावत तर नाही ना? हे तीन प्रश्न दर 15 दिवसांनी स्वतःला विचारा आणि त्याचे प्रामाणिक उत्तर द्या. गुरुच्या कृपेने तुम्हाला उत्तर सापडेल. 19. गुरु वृषभ राशीत मूल्यवृद्धीचा मंत्र. वृषभ राशी ही मूल्य, संपत्ती आणि टिकाव यांचं प्रतीक आहे. गुरु इथे आला की तुम्ही तुमच्या जीवनमूल्यांवर पुन्हा विचार करता. नात्यांचं मूल्य, ज्ञानाचं मूल्य, संयमाचं मूल्य. गुरु तुम्हाला सांगतो, स्वतःच्या इच्छाऐवजी उच्च उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. त्यातूनच खरी उन्नती होईल. 20. वृश्चिक राशीसाठी 15 मे 2025 रोजी होणारा गुरुचा वृषभ राशीत प्रवेश म्हणजे एक महान परिवर्तनाची वेळ आहे. हे गोचर तुम्हाला नवीन नात्यांमध्ये नेईल, जुने प्रश्न मिटवेल, आर्थिक वाढ घडवेल, आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवेल आणि तुमचं जीवन मूल्यांनी भरलेलं करेल. पण या सर्वासाठी गरज आहे ती म्हणजे संयम, विवेक, अहंकाराचा त्याग आणि गुरुकृपेवर श्रद्धा. गुरु साक्षात ब्रह्मदेवाची योजना घेऊन येतो. त्या योजनांचा तुम्ही योग्य अर्थ लावला तर 2025चा मध्य म्हणजे तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो, जिथून नशिबाचा नकाशाच बदलतो. अंतिम मंत्र: गुरुप्रसादेन सर्वां संपद्यते. गुरुच्या कृपेनेच सर्व प्राप्त होतं. त्या कृपेच्या पात्रतेसाठी तुम्ही स्वतःला तयार करा. पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम. तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती, सप्तम भावात कोणते ग्रह आहेत आणि गुरुच्या गोचराच्या काळात कोणते ग्रह संयोग किंवा दृष्टीसंयोग करत आहेत, यावर सर्वस्वी परिणाम अवलंबून आहे. तुम्ही जर योग्य वेळी योग्य उपाय केले, योग्य शिस्त आणि विवेक ठेवला, तर हे गुरुचे गोचर तुमच्या आयुष्यात एक सुवर्णकाळ घडवू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.